सरळ अशी चढाई आहे, ही खिळ्याची वाट आहे.
ते राहून द्या, ते बांधून द्या.
आपण पोहोचलोय.
घालून घालून
फक्त आता वर चढायचं आहे.
दादा मी वर जाऊ का?
आता हे वर चढत आहेत.
बांध ना मागं काही तिला बांधून टाकू ना.
आता हे वर चढत आहे.
अवघड आहे ना?
अहो, काय घाबरताय तुम्ही एवढे? नाही नाही, काहीच नाही,
दुसरं ते पाय
घुसन पायात.
नाही घुसत दिसत नाही, काही नाही. चला चला बिंदास.
मागं बघायचंच नाही.
हा ठेवा पाय त्याच्या दहा पुढे पकडा, पुढे चला.
जय भाऊ.
ओके. हा तो पाय आता त्या याच्यात ठेवा, इथल्या याच्यात खोबणीमध्ये. खाली पायापेक्षा खोबणी बघा, वर पायाच्या वर खोबणी इथं.
तुम्ही जा. हो थांबा, यांना जाऊ दे वर. हे रशी देतील वरून, मग बघू बाकीचं पुढचं पुढं.
बापरे. काय?
मागं नाही बघायचं.
मागे नका बघू, चला.
काय तुम्ही ते इथंच हे
काय सर तुम्ही नाही येणार? सर येणार.
हो, एक दोन जा की रस्सी.
रशी बांधा कमरला.
रस्सीवरतून सोडा की. नाही नाही, तुम्ही नाही. मित्र मोळ येतो ना तुमच्या पाठीत. पहिली तू आता आहे.
सर जमन का तुम्हाला?
ओय.
रस्सी आताच का सोड?
हे काय रशी घाबरायची नाही फार.
कशी कुठे बांधली इथं?
हा कमरला रशीचा आधार नाही घ्यायचा, अं, फक्त रशी सेफ्टी.
कशी आधार घ्यायचा सेफ्टी म्हणून.
रशीवर वडून घेणार. वाटलं वर दोघ जण जा, रशी धरायला दोघ जण जा. अं,
पुढे हाय बांधायला लागा दगडी.
हे सॅक बिक अं, यांनी घ्या, दाव्याने वर ओढून घ्या,
हा मग तेच म्हटलं.
एक दे माझ्याकडे, एक सेकंद आता, एक सेकंद माझ्याकडे आता.
म्हणजे चढायला सोपं जाईल. हा एकदम रशी ओके. डबल करा ना सर.
हँडमेड आहे, हँडमेड आहे.
ह्याने मेढे म्हणतो भीती वाट.
बापरे बाप देवा.
त्या रशीच्या साह्यानं आपण अं, हळूहळू ह्या खुंटीच्या वाटेने जाणार आहे. आमचे अनिल दादांनी लीड घेतले, परंतु ते म्हटलेत की आता अवघड आहे जाणं वर. पण आता ते तिथपर्यंत गेलेत म्हटल्यावर खाली येण्यात अर्थ नाही. अं, सरांची अं, निम्मी घाबरगुंडी तोंडावरून तर नाही वाटत, परंतु सरांना प्रचंड असा आत्मविश्वास आहे, कारण त्यांचं आडनाव भोसले आणि अं, आपल्या सर्वांना भोसलेंचा इतिहास माहिती आहे. भोसले कधी अशा अं, अवघड चढाईला घाबरले नाहीत आणि ते देखील घाबरणार नाही. आम्हाला पण आत्मविश्वास आहे. आणि या खुंटीच्या वाटेने कदाचित आम्ही ही फर्स्ट आणि लास्ट अशी अं, ही मोहीम असेल ह्या वाटेने.
हा का? कारण खरंच अवघड आहे, ऐकलं होतं पण आज अनुभव येतोय. एकदम सरळ चढाई आहे
अनुभव कोणामुळे येतो ते पण सांग.
आणि अनुभव येतोय. आपल्या आदिनाथची इच्छा होती की आपल्याला जायचंय खुंटीच्या वाटेने. ही रशी विक्रम भाऊनी कमरेला बांधली आणि ते हळूहळू वर चालले. आता ते वरती रशी बांधतील आणि प्रत्येक दुर्गसेवकाला ती रशी बांधून हळूहळू वर घेतील. रशीचा आधार घ्यायचा नाही. जरी तुम्ही रशी घेतली असेल, बांधली असेल तरी रशीचा आधार घ्यायचा नाही. चढताना तुम्हाला खुंटीला धरून वर चढायचंय. रशी फक्त जर काय झालं अनावधानाने स्लिप झालं तर रशीला तुम्ही अडकून राहाल, त्या हिशोबाने फक्त रशी बांधायची आहे कमरेला.
फक्त सोडायची.
हा जाऊया. तुला भीती वाटते का? चढशील ना नक्की?
हा.
व्हिडिओ जरा मोठा होईल आणि व्हिडिओ बघता बघता आपल्या Sahyadricha Nana या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
लाईक लाईक सुद्धा, लाईक सुद्धा,
हा लाईक सुद्धा करा, कमेंट सुद्धा करा,
शेअर पण करा.
हा शेअर पण करा.
शेअर.
हो नाही नाही तुम्ही चला आता सर येतील.
नाही.
रशी बांधा वर, दोघ जण जा वर. हा रशी आहे तिथपर्यंत जाशील ना. रशी निम्म्यात बांधली असती, निम्म्यातून परत वर गेले असते.
आधी.
खाली या, खाली या.
आता या खुंटीच्या वाटेला सुरुवात होतीये, आपण बघू शकता.
विक्रम मात्र घोरपडीच्या चालीने खसाखस वर गेलेत. हा विक्रम पोहोचला आणि दादा पण शेवटच्या टप्प्यात येत. आता थोडस झूम करतो, हे बघा. आणि दादाच्या मागोमाग आपला आधी आहे. विक्रम भाऊ वर जाऊन रशी बांधली आणि रशी खाली सोडतात. ते दोघ जण तिघ जण तर हे आरामात गेलेले आहेत. तसं अवघड काही नाहीये, आत्मविश्वास आणि जिद्द असेल तर हे अवघड काहीच नाहीये. आणि हाच आत्मविश्वास आणि जिद्द ह्या सह्याद्रीच्या दुर्गसेवकांमध्ये भरलेला आहे, आपल्या सर्वांना माहितच आहे. रशी देखील वरून फेकली. पिक्चर स्टाईल चालू आहे सगळं, पिक्चर मध्ये पण असंच असतं का नाही सर? <laughs> सचिन दादा सरांना घ्या आधी. सचिन दादा सरांना घ्या ना.
पाच कमी आहे रशी कुठे? रशी वर घेतली तुम्ही हा?
तशीच नाही.
इकडे फेका.
इकडे
हाँ, आ रही है अभी उधर अटकी है.
आई
साधारण एक तीस ते चाळीस मीटरचा टप्पा असेल.
आले रे.
वर घे, इकडे टाक, ह्या बाजूला टाका.
ती चाळीस नाही, वीस मीटरचा नक्कीच टप्पा असेल,
वर घ्या, इकडे टाक, ह्या बाजूला टाका.
साठ सत्तर फुटाचा.
इथं अटकलेली आहे.
वर बघून मान दुखायला लागली.
लाल किड्यांचा फोटो घे.
हे मी बोलती मी बोलती.
पावसाचे संकेत हे बघ इथं, हे बघ.
हे लाड किडे आहे ते आज पावसाचा संकेत सांगत आहे.
हा का?
हम्म ते दादा आहेत ना सगळ्यात आधीचे, त्यांनी सांगितले.
ओके ओके ओके, जय गुरुदेव.
ओके, बस बस बस.
तुम्ही ना
हो हो हो.
अहो पोहोचली, तुम्ही गडबड नका करू.
हा
बरं आता ऐका, सरांना बांधू का रशी कमरला? थांबा,
दे.
मला वर जाऊ द्या, मग बांधा.
हा,
तुम्ही काय वर जाता?
मी तर थांबू का?
तुम्ही सरांच्या मागे चालायचे.
कुठे बांध?
थांबा मी बांधतो. ठीक आहे ठीक आहे, काय नाही. विक्रम भाऊ आहेत ना, विक्रम भाऊ आपल्याला ही चढाई करण्यात गाईड करतात. आता ते खाली येणार आहेत, सरांना रशी बांधणार आहेत. खरं तर सरांना रशी बांधायची गरज नाही, परंतु एक सेफ्टी म्हणून आपण त्यांना बांधणार आहे रशी.
परत
त्यांचा आत्मविश्वास फार मोठा आहे आणि कॉन्फिडन्स, आत्मविश्वास.
मध्ये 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 दुर्गसेवक सरांना वर घ्यायला थांबलेले.
आणि मधले मधल्या टप्प्यावर सचिन दादा आहे, वरती अनिल दादा आहे, आदिनाथ आहे, हे सरांना वर घेण्यासाठी मध्ये मध्ये थांबलेत.
पूर्ण प्रोटेक्शन मध्ये.
पण मी सरांना एकच विनंती करतो की जाताना आपल्याला कुणाचाही आधार घ्यायचा नाही.
येस.
तुमच्या जीवावर आणि तुमच्या तुमच्या धमक आहे, तुम्ही आरामशीर खुंटीची वाट पार करणार. याच खुंटीच्या वाटे वरती गेल्यानंतर एक दुर्गसेविका म्हणा, एक पर्यटक वरून तिचा पाय घसरला होता. पूर्ण काही माहिती आपल्याला नाहीये, परंतु पाय घसरल्यानंतर इथंच तिला तिचा खाली प्राण देखील गेला होता. त्याच्यामुळं तुम्ही जर कधी आलात तर इथला, मी वारंवार सांगतो, इथला स्थानिक गाईड घ्या, आमच्या विक्रम भाऊला सांगा किंवा आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला ही वाट दाखवण्यात किंवा वर चढण्यात मदत करू. तुम्ही एकटे कधी या ठिकाणी येऊ नका.
अनोळखी ठिकाणी किल्ल्यावर जात असताना सावधगिरी बाळगायची असते. आज या मोहिमेमध्ये काव्या देखील आलेले आहेत. काव्याला देखील भीती भीती वाटते. काव्या काव्या पण नाही घाबरत, कारण काव्याला जीवधनचा अंदाजे जीवधनला देखील आम्ही अशी रशी बांधून किंवा रशीच्या आधारेवर चढत असतो.
अजिबात नाही.
आमचे सर तर सत्तर ते पंच्याहत्तर वेळा त्या रशीच्या साहाय्याने वर जात असतात, त्याच्यामुळे हे काही जास्त अवघड वाटत नाही. जीवधनचा एक दहा पंधरा फुटाचा टप्पा आहे, परंतु हा जवळजवळ वीस पंचवीस मीटरचा टप्पा असेल जो रशी साहाय्याने वर जायचा.
इंदा
आणि जीवधनचा सोपा आहे, हा एकदम सरळ उंच चढाई आहे, त्याच्यामुळे थोडं अवघड वाटते. आता ही अवघड अशी चढाई करून आपण वर गेल्यानंतर आपल्या सागवानी दरवाजांची शाकारणी करणार आहोत. विक्रमदादा वर जाऊन खाली आलेत, आता सरांना ती रशी बांधतील.
हम्म. हा ओके.
त्यानंतर सर वर जातील.
हा
यानंतर सर वर जातील.
वर जातील.
<laughs> वर जातील किल्ल्यावर. वर किल्ल्यावर.
गाठण मारताना पोटाला आळा बसणार नाही अशी मारा,
आळा बसणार नाही अशी.
नाही नाही
कमरेला शक्यतो मारी जा.
हा त्या हिशोबाने गेले.
जिथं आपण करगुटा बांधतो ना त्याच
हा
ते हे तर बांधलं बरं.
ठिकाणी गाठण बांधायची, कारण जर पाय चुकून सटकला तर ते पोटाला आपल्या आळा बसणार नाही.
तिकडे तिकडे नाही बांधायचं, पाठीमागे नाही बांधायचं, पाठी नाही बांधायचं.
जिथं करगुटा आपण बांधतो, आता आपल्या हिंदू संस्कृतीत करगुटा बांधत असतो, परंतु आता बऱ्याच तरुणांच्या कमरेला आपल्याला करगुटा दिसणार नाही, बरोबर ना सर? परंतु जिथं करगुटा बांधतो त्याच अगदी त्याच ठिकाणी आपल्याला ही रशी बांधायची. रशी एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायची.
चेक करून घ्या व्यवस्थित.
रशी घ्या वर वडून हळूहळू.
वरून घ्या.
पुन्हा बांध, नीट बांध अजून.
हा ओके ओके, आता काही नाही. हा एकदम ओके.
चल घ्या पहिले.
कुठला नाही ना, तू गॅप नाही काय तो गॅप काय करणार आहे? हा एक मिनिट ना. नाही तुम्ही नाही यायची गरज, काय गरज नाही, मी आहे.
हा या, हा हात सोडायचा नाही फक्त. काव्याला नाही बांधायची गरज ना, बांधायची बांधू तरी जाऊन दे.
हम्म नाही बांधू, नाही बांधू. हा बांधू आपण का, चला.
जय शिवराय, सावकाश जा, काय विषय नाही.
जय शिवराय.
ओके, त्याला बोट घाला त्या त्याच्यात वरच्या त्याच्या बोट घाला. हा
सर आता किल्ल्यावर चालले आहेत.
हा इथे ठेवा, वहिला वाटलं तुम्ही. हा तू इथे ठेवा, हा इथे ठेवा.
घेऊ का याला?
हा धरा ना, नाही आणा ओढून धरा.
ए रशी वडा
आणि दादा रशी ओढून धरा.
रशीवाडा.
इथे बोट घाला.
जा इथं पुढे जा हळूहळू, त्यांच्या मागे जा, नाही तर नको.
नंतर रशी ओढून घ्या वरती. आणि दादा रशी जेवढी तशी टाईट करत राहा. हा तिकडून ये बघ. हा, चला सर, चला इकडे इकडे इथे पाय ठेवा. हा पाय इथे ठेवा. हा ठेवा इथे. हा हा पाय तिथे वर ठेवा. कुठं ठेवा? इथे इथे. हा इथे. हा इथे हात लावा त्याला. पडला का मग काय पाहिजे आता? आता तुमच्या हातात हे आलं आता.
एकदम शांत डोकं ठेवून अशी चढाई करायची असते.
काय
नानाच्या पुढे या साईडला उभी राहा बरं तिकडे.
इथं
त्याच्या हाती सफेद ठेवले ना खाली. हा जा मागं. एक पाय तिकडला तिकडला तिकडला. हा नाही तो तो पाय इथे घ्या. हा पहिला तो पाय वरती घ्या.
माग सर.
पहिला पाय वर घ्या. तो हात पकडून पाय वर घ्या. हा हा आता बघा तुम्हाला फोर्स फोर्स भेटेल बघा. नाही भेटत. हा चला ओके. हाताला फोर्स भेटला ना म्हणजे मग होतं बरोबर. ओढत राहा, ओढत राहा.
मला सोपी वाटतीये.
रशी ढिली नका करू, ओढत राहा. ओके
रशी वाडा,
ओके.
रशी त्या खुटीच्या इकडून घ्यायला पाहिजे होती.
नाही नाही बरोबर आहे.
हा मस्त मस्त.
वाटलं ना तसं,
पाय इथे घ्या. खालचा पाय इथे घ्या ना.
वाटलं ना तसं.
लहान मुलांना घसरगुंडी किंवा इतर खेळ शिकवण्यापेक्षा हे असे मर्दानी खेळ शिकवा, बरोबर की नाही का?
हा
पकडला तो. तुम्ही डायरेक्ट वर नका चढू. तिकडे जावा, तिकडे इकडे तिकडे पुढे जा.
किल्ल्यावर यायचा फायदा एवढाच असतो की तुमच्या मनातली जी भीती आहे, कुठलंही काम करत असताना, नॉर्मल जगत असताना आपल्याला नेहमी भीती वाटत असते, परंतु या किल्ल्यावर येण्यानं आपल्या मनातली ती भीती एक ती निघून जाते. कारण आपण उंच उंच अशा ठिकाणी असतो किंवा अनेक धाडसी प्रयत्न या ठिकाणी वेगवेगळे धाडस या ठिकाणी दाखवत असतो.
सर वरती बघा एकदा बास.
सर निम्मा टप्पा सरांनी व्यवस्थितरित्या असा गाठलाय. तरी आपण आता थोडंसं मागं जाऊन तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो.
सर
सर आता
सर आले, काही टेन्शन नाही. तुमच्या मागे विक्रम आहे. पाय घसरला ना तरी तो पाय दाबून.
सँडली नाही चढता येणार का तुला? थांब जरा, घसरत आहेत का? नाही नाही. आणि अशा पद्धतीनं एक एकच स्टेप फक्त सर व्यवस्थित वर पोहोचले दादा.
टाळ्या वाजवा वर गेल्यावर. आपण दोघंच
आणि सर शेवटचं पाऊल त्या ठिकाणी वरती टाकताना सर या ठिकाणी सुंदर पद्धतीने अशी चढाई झालेली आहे सरांची. छत्रपती शिवाजी महाराज के. कसं आहे,
अभी काव्याची बारी है. काव्या आता तुला असं
नको नको.
अशा पद्धतीनं सरांनी आत्मविश्वास दाखवत आपली चढाई पूर्ण केली. सरांना खरंच मानलं पाहिजे, त्यांचं वय आणि त्यांचा आत्मविश्वास खरंच त्यांच्याकडून फार मोठा असा प्रेरणा घेण्यासारखं आहे आपल्या सारख्या तरुणांना.
नाही नाही
मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल की सरांनी सुंदर अशी चढाई या ठिकाणी खिळ्याच्या मार्गाने, खुंटीच्या मार्गाने सर किल्ले हडसर पोहोचलेत. खरं तर पेटेच्या वाडीपेक्षा इकडची वाट मला तरी सोपी वाटली, फक्त हा पॅच फार खूप अवघड आहे. आणि सर जर पोहोचू शकतात तर आपल्यासारखे तरुण आरामशीर तिथे पोहोचू पोहोचल. पण सरांना देखील अनुभव आहे, किल्ले जीवधनचा अनुभव आहे, किल्ले चावंड, किल्ले जीवधन, अनेक किल्ले सरांनी सर केलेले आहेत. सरांचं वय आणि सरांचा आत्मविश्वास खरंच त्यांना हॅट्सऑफ आहे. पुन्हा काव्याला नेण्यासाठी खाली येत आहेत.
नाही, बरं झालं बरं झालं बाबा आला, बरं झालं.
काव्य पण आता तयारी करते वर चढायची, पाण्याची बाटली घेतली. तिला माहिती आहे, चढाई करत असताना एखादा घोट किंवा दोन घोट पाणी प्यायचं, जास्त पाणी प्यायचं नाही, कारण तिचा देखील बऱ्याच वेळा हडसरवर येणं जाणं आहे. याच्या आधी पण ती एक तीन ते चार वेळा हडसरवर येऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे तिला अंदाज आहे हडसर किल्ल्यांचा किंवा किल्ल्यांचा. आमच्याबरोबर ती नेहमी फिरत असते. उन्हाळ्याची सुट्टी आहे, सुट्टीत आम्ही नेहमी मुलांना किल्ल्यावर नेत असतो. आली रे आली, आता काव्याची वेळ आली. काव्या, कसं वाटते?
मस्त.
भीती वाटते का खरंच?
हम्म.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जिथं करगुटा बांधतो ना तिथंच रशी बांधायची असते, कारण कधी चुकून तुमचा हात सुटला तर तुमच्या पोटाला पण आळा नाही बसणार.
दोन्ही सोडव ना.
हा एवढंच आहे. ऐका हो,
एवढंच आहे का? चालते चालते चालते.
कोणता आडा मारताय?
तोच तोच मग सरांना मारलेला तोच,
हा बरोबर आहे बरोबर आहे.
सरांना मारलेला तोच मारतोय मी.
हा एक एक मिनिट.
अहो तिचं जर तोल गेला तर पोट आवळलं नाही पाहिजे असं म्हणतो.
नाही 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 पोट आवड नाही आवडणार तिच्यासाठी मी तिला ना बॅक रशी टाकणार आहे. तुमची रशी ढिल्ली करा. ती ती रशी आहे ना, ती रशी ती रशी ढिल्ली करा.
हा
काव्या, कुणाचा आधार घ्यायचा नाही, दादाचा आधार घ्यायचा नाही, तू तुझं हे करायचं. तुला वाटलं आता तुला भीती वाटते तर त्यांना सांग का मला भीती वाटते बरं का. आलं का ध्यानात काऊ?
थोडी रशी सोडा,
हा.
हा
बांधली.
म्हणून काढा ना रशी.
काय करायचं आता?
तिच्या पायाच्या इथं मला बांधायचे हार्नेस सारखं.
काव्या, तुझे सँडल व्यवस्थित कर, शूज का नाही घातले तू? सँडल व्यवस्थित कर, पॅक कर. तुला वाटलं ना भीती वाटली ना लगेच सांगायचं. भीती नाही ना वाटत तुला?
बघा.
हा
हा बस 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 बस.
हा.
सरांसारखाच काव्यामध्ये पण फुल कॉन्फिडन्स आहे, परंतु बघूया ती वर कशी कोणत्या पद्धतीने चढाई करते.
हम्म पाय टाक वरती इकडून.
काचायचं नाही ना विक्रम भाऊ?
नाही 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 काचणार नाही, अजिबात नाही काचणार.
हे धक्क्याला बांधतात का?
हा धक्क्याला नाही, याला हार्नेस म्हणतात.
काय म्हणतो आपण धक्क्याला? हा, harness.
Harness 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 type.
अच्छा,
मग तिचं जरी तिथं हे झालं ना तर तिच्या बॅक साईडला नाही का इकडे खाली, इथे बघ, इथे इथे हे राहतं नाही का असं.
हा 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 सपोर्ट राहतो.
हं, चलो चलो
रशी वाडा हळूहळू. काव्या बेस्टलं का?
तिथे तिथे बोट घाल तिथे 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 हा घाल तिथे बोट. हा हळूहळू एकदम. चलो चलो. हा.